तर दुसरीकडे महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी बनकर आणि गोपाळ बदने हेच आपल्या मुलीचे गुन्हेगार असल्याचं म्हटलंय.
अ, आम्हाला जसं समजली माहिती त्यानुसार आम्ही तिथे समजा साडेतीन वाजता पोहोचलो हॉस्पिटलमध्ये. पोलिसांनी आम्हाला पूर्वकल्पना दिली, असा असा जो घटनाक्रम आहे सांगितला, हॉटेल रूममध्ये वगैरे गळफास घेतलेला. नंतर मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मग मी जेव्हा ऑटोप्सीसाठी मध्ये प्रेझेंट राहील मी तिथे असं सांगितलं, तेव्हा चार वाजता सम दरम्यान सकाळी मग मी हातावरती suicide note पाहिली. त्यानंतर मग मी तिथल्या सर्व पोलीस इन्स्पेक्टरला वगैरे कळवलं आणि सांगितलं की फॉरेन्सिक एक्सपर्टचेच त्यामध्ये ऑटोप्सी करेल.
तुम्ही स्वतः तिथे होते पहिले?
हो, मी तिथे होतो प्रेझेंट.
धुमाळ नावाचा म, वैद्यकीय ऑफिसर आहे, मेडिकल ऑफिसर, तोही तिला सारख्या त्या ड्युट्या देऊन अ, तिला सारखं सारखं टॉर्चर करायचा. आम्हाला अशी अपेक्षा आहे की जो अ, संतोष बनकर आहे त्याला, Prashant Bankar त्याला पकडलेला आहे, पण पकडून चालणार नाही. हे दोन्हीही आरोपी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वैद्यकीय अधिकारी लेकराला अ, न्याय मिळाला पाहिजे.
आरोपींना फाशीची शिक्षाच व्हावी, झालीच पाहिजे. आमचं गेले म्हणल्यावर तर बाकीच्या मुलींनी कशी ड्युटी करायची? काय आदर्श राहणार आहे लोकांसमोर? कशा मुलींना शिकवणार लोक?